राज्यात एकीकडे फलटण महिला डॉक्टरचे प्रकरण गाजत असताना इतर ठिकाणच्या महिलाही सुरक्षित नसल्याचे अनेक घटनांमधून समोर येत आहे. सोलापुरात अशीच एक घटना घडली आहे. बेकायदेशीर कर्ज मंजूर करण्यास नकार दिल्याने महिला कर्मचाऱ्याचा शारीरिक आणि मानसिक छळ करण्यात आल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी सोलापुरातील किस्त फायनान्सच्या कंपनीच्या कार्यालयातील निम्म्याहून अधिक कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोलापुरातील या पीडित महिलेने तक्रार केल्यानंतर कंपनीने त्याची दखल तर घेतलीच नाही, उलट पीडितेलाच अशा मुली कॅरेक्टरलेस असतात अशी शेरेबाजी करणाऱ्या कंपनीच्या एच आरवर देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकूण दहा आरोपींच्या विरोधात जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोलापुरातील किस्त फायनान्स कंपनीमध्ये एकूण चौदा व्यक्ती कामाला असून केवळ एकच महिला कर्मचारी कामाला होती. त्यामुळे तिच्यासाठी स्वतंत्र वॉशरूम देखील व्यवस्था करण्यात आलेली नव्हती. उलट पीडिता वॉशरूमचा वापर करायला जाताना आरोपींनी तिच्यावर अश्लील शेरेबाजी करत छेड काढली.
मी अ, सोलापुरात किस्त फायनान्समध्ये एक एप्रिलपासून कार्यरत होते. मग असं दोन चार दोन चार महिने गेल्यानंतर मला काही घटना निदर्शनास आल्या. जसं की एका फाईलबद्दल म्हणजे सही शिक्का फाईलचं मॉर्गेज लोन देतो आम्ही. त्या मॉर्गेज डॉक्युमेंट्समध्ये, प्रॉपर्टी डॉक्युमेंट्समध्ये असं शिक्क्या सही शिक्क्यांबाबत सिग्नेचर मिसमॅच, असं काही डॉक्युमेंट फ्रॉड या घटना माझ्यासमोर आला. आणि त्या सम त्यानंतर सर्च रिपोर्टमध्ये पण मला असं निदर्शनास आलं की सर्च रिपोर्टमध्ये पण चुकीचे आढळलं. मग हे चुकीचं आढळल्यानंतर माझ्या निदर्शनास आल्यानंतर मी हे सर्व आमचे सिनियर जे आहेत रतिकांत पाटील, हिराकांत पाटील माझे रिपोर्टिंग मॅनेजर आहेत, त्यांना मी हे कळवलं असतं. मग ते म्हणलेत की हे तुमचं काय काम नाही आहे, स सर्व निदर्शनास आणायचं वगैरे, जसं तसं तुम्ही पाठवून द्या, हे आम्ही बघून घेतो, बाकी काय करायचं डिस्बर्समेंटच्या वेळेस, असं ते मला म्हणाले. मग त्यानंतर मी हे उगं उद्या परत जाऊन माझ्यावरती येणार असं मला असं वाटलं, म्हणून मी माझे ब्रांच मॅनेजर निखिल पायमल्ले यांच्याकडे पण गेले. सर, हे काय मला सही शिक्क्यांमध्ये का म्हणजे खूप डिस डिफरन्स वाटू लागलं. मग त्यांना हे कळवले. मग ते पण म्हणले, मॅडम तुमचं जेवढं काम आहे तुम्ही तेवढंच करा, जास्त काय डोकं लढवत बसू नका, असं मला ते कळा कळवले. मग मी त्यांच्यापर्यंत पुन्हा थांबले नाही. मग मी माझे एरिया क्रेडिट मॅनेजर जे आहेत मी त्यांच्याकडे गेले. एरिया क्रेडिट मॅनेजरकडे गेले. मग मार्कंडे ताटीपामुले ते, मग त्यांच्याकडे गेले असता ते पण मला सेम वाक्य म्हणले की ते दोघं सांगितल्याप्रमाणे कर, ब्रांच मॅनेजर आणि हिरा हिराकांत पाटील, मग तू जास्त काय डोकं लढवू नको, आम्ही ते काय करत ते बघून घेतो, ठीक आहे, असं तुला जास्त काय कळत नाही याच्यामधलं, तू परवा परवा आलेली आहे, असं म्हणून मला ते ढकलून दिले. मग तू डिस्बर्समेंटचं बघ फक्त, असं म्हणून ते मला तिथून बाहेर पाठवले मला केबिनमधून, ठीक आहे. मग असंच दोन चार दिवस गेल्यानंतर मग त्यांचं मला दोन रतिकांत बमनी म्हणून आहे ते सेल्स मॅनेजर, हे माझ्याकडे आले. मॅडम, मी काम करत असताना माझ्याकडे आले, मॅडम हे आमचं जरा काम आहे डिस्बर्समेंट किट भर वगैरे भरायचं, हे जरा आम्हाला काय जमत नाही, तुम्ही आमचं काम करून द्या, आम्ही तुम्हाला काय असेल ते देऊ तुम्हाला पैसे वगैरे, असं मला ते म्हणाले. मी म्हणले हे माझं काम मुळीच नाही आहे आणि मला माझे कामं भरपूर असतात, मी करणार नाही, असं मी त्यांना म्हणले. मग त्यानंतर आणि पैसे तर मला चुकून पण मला काय गरजच नाही म्हणले, काय कारण की कधी तर फ्री असलं तर करू, पण असं पैसे देऊन वगैरे माझा काही संबंध येत नाही पैसे घेण्याचा, असं मी त्यांना म्हणले आणि तिथून मी टाळले त्यांना. टाळल्यानंतर असंच दुसऱ्या दिवशी पुन्हा निखिल पायमल्ले ब्रांच मॅनेजर माझ्याकडे आले. ते म्हणले, मॅडम काय तुम्ही त्यांना रतिकांत मम्मी सेल्स मॅनेजर त्यांनी काम सांगितलं तर तुम्ही त्यांचं काम करत नाही आहे, असं ते मला म्हणले. मी म्हणले, सर ते माझं काम असतं मी का करू, असं म्हणलं. तर मग ते निखिल पायमल्ले आणि हिराकांत पाटील हे दोघं मला म्हणले की मॅडम तुम्ही त्यांचं काय काम करत नाही आहे, त्यांना का तुम्ही आडवा लावताय, त्यांनी सांगितलेलं कामं करा, तुम्हा तुम्हाला नोकरीची गरज असेल तर तुम्ही हे काम करा, नाहीतर तुम्ही रिझाईन करून द्या, आम्हाला बाकीचे ब- भरपूर लोकांना आम्ही हायर करू.